बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण म्हणजेच बैलपोळा महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का की हा सण एका श्रापामुळे साजरा केला जातो? तर चला आज जाणून घेऊया की बैलपोळा नेमका का साजरा केला जातो आणि यामागे काय पौराणिक कथा आहे. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आज कृषी क्षेत्रात यांत्रिकरण जरी झालं असलं तरी बैलांचं आजही विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच हा सण साजरा केला जातो. आणि बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आवतन देण्यात येते. पण तुम्हाला माहिती आहे का की भगवान शंकर आणि माता पार्वतीशी हा सण जुडलेला आहे? एका पौराणिक कथेनुसार कैलाशमध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाटीचा खेळ खेळत होते. या खेळामध्ये माता पार्वती विजयी झाली, परंतु भगवान शंकर मात्र स्वतः जिंकल्याचे म्हणाले. तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या नंदीला माता पार्वतीने विचारले की या खेळामध्ये कोण जिंकले आहे? तेव्हा नंदीने भगवान शंकराचे नाव घेतले. त्यावर मा पार्वती क्रोधित झाल्या आणि नंदीला शाप दिला की पृथ्वीवर तुझ्या मानेवर सदैव नांगर राहील, तुला जीवनभर कष्ट करून जगावे लागेल. हे ऐकून नंदी घाबरला आणि त्याने आपली चूक मान्य केली. त्यावर पार्वतीने त्याला सांगितले की शेतकरी वर्षातून एक दिवस तुला देव म्हणून तुझी पूजा करेल. तेव्हापासून बैलपोळा हा सण साजरा केला जातो. सोबतच दुसऱ्या पौराणिक कथेनुसार एकदा कंसाने कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाचा राक्षस पाठवला होता. तेव्हा कृष्णाने त्याचा वध केला. तो दिवस श्रावण अमावस्येचा होता. या दिवशी पोळा सण साजरा करण्यात येतो. बैलपोळाविषयी तुम्हाला आणखी काय माहिती आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी फॉलो करा UCN न्यूजला.